आळंदीजवळ चऱ्होली परिसरात बुधवारी संध्याकाळी वैयक्तिक वादातून एका तरुणाच्या डोक्यावर गोळी झाडून खून करण्यात आला. ही धक्कादायक घटना अलंकापुरम नव्वद फुटी रोडवर घडली. हत्येच्या तपासादरम्यान आरोपी मित्र विक्रांत ठाकूर, राहणार सोळू, तालुका खेड, यास पिंपरी चिंचवड पोलिसांनी लोणावळ्यातील अँबी व्हॅली येथून ताब्यात घेतला आहे. विक्रांतकडे पोलीस कसून चौकशी करत आहेत, तर दुसरा आरोपी अमित पठारे मात्र अद्यापही फरार आहे. त्याचा शोध पोलीस घेत आहेत. नितीन शंकर गिलबिले, वयवर्ष सदोतीस, राहणार वडमुखवाडी चऱ्होली असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी अमित जीवन पठारे, वय अंदाजे पस्तीस, राहणार पठारे मळा आणि विक्रांत ठाकूर, राहणार सोळू, तालुका खेड या दोघांवर संशय व्यक्त केला होता. बुधवारी सायंकाळी साडेपाच ते सहा वाजताच्या दरम्यान ब्लॅक रंगाच्या फॉर्च्युनर गाडी क्रमांक एम एच चौदा एल एल एकोणनव्वद शून्य शून्य मध्ये बसले असताना वैयक्तिक कारणावरून गिलबिले आणि त्यांचे मित्र यांच्यात वाद झाला. त्यातून रागाच्या भरात संशयितांनी गिलबिले यांच्या डोक्यावर जवळून गोळी झाडली. गोळी लागल्याने गिलबिले यांचा जागीच मृत्यू झाला.